नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. आजच्या ब्लॉगमध्ये पाहू आपण आपण बारा तारखेला पेरणी केली आणि आजची तारीख आहे अठरा तारीख शेतकरी मित्रांनो, आणि जमतेम सात दिवस झालेले आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचे एकच कारण आहे की आपला चना पेरणी केली होती आणि पाणी पण दिलं, तर सात दिवस झाले तर चना निघायला सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. बघा, बरेचसे शेतकरी कमेंट करतात की चना किती दिवसांना निघतो, तर बघा आता आपण बघूया. बघा बारीक आहे चना, एकट दुक्कट निघायला सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो. आपलं शेत सोयाबीनचं शेत होतं तर सोयाबीनही निघून राहिलं. हे बघा सोयाबीन, आणि तुम्हाला चना पण दाखवतो मी, चनाही निघायला सुरुवात झाली आहे, बारीक आहे. तर ह्या किती दिवसांनी निघतो आपण बारा तारखेला पाणी दिलं संध्याकाळी, म्हणजे पेरून झालं आपलं शेत आणि एकट दुक्कट निघायला सुरुवात झालेली आहे. तर पेरणी आपली खोल आहे शेतकरी मित्रांनो, जो वर आहे मीडियम वर आहे तो निघाला आणि जो खोल आहे तो अजून निघायचा आहे शेतकरी मित्रांनो. आता धीरे धीरे निघणार, तर आपल्याला एकट दुक्कट दिसन. असं बारीक निरीक्षण जर केलं तर आपल्याला हरभरा नक्की दिसणार शेतकरी मित्रांनो. बघा दाखवतो तुम्हाला मी, हे बघा, हे बघा आहे हे तास आहे. आता आज आज दिसायला सुरुवात झाली, आजच दिसला. मी लाईव्ह पण आलेलो होतो आज अकरा वाजता. बघा तर कुठे कुठे निघाला आहे तो एकट दुक्कट. आता हे संकेत आहे की आपली पेरणी यशस्वी झाली. सात ते आठ दिवसात आपला हरभरा निघालाच पाहिजे पहिल्या शिपीचा. तर शेतकरी मित्र कमेंट करतात किती दिवसात निघतो, पेरणीपासून सात आठ दिवसानं आपला हरभरा ताशी लागतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे निघायला सुरुवात होते, तिथून दहा बारा दिवसात आपल्याला चांगल्या प्रकारे टवटव तास दिसायला सुरुवात होतात. हे बघा हरभरा, हे बघा हे बघा, आहे एकट दुक्कट निघायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पण पेरला असेल हरभरा, तुमचा पण सात आठ दिवस झाले असेल तर हरभरा दिसत असेल तुम्हाला. हे बघा, हे बघा. आणि आपण एकरी पेरणी केली आहे तीस किलो आणि खत दिला आहे बारा बत्तीस सोळा एकरी एक बॅग. आणि घरचंच बियाणं होतं शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी साठवणूक केलेली होती आणि चांगलं बियाणं होतं बघा. तर आता यांनी सिग्नल दिले आहे आपल्याला की हा निघणार. हे बघा, आहे, हे बघा. आणि पाण्याची शिप, जे पाण्याचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो, तीनच तास आहे, जास्त पाणी आहे नाही, तीनच तासाची शिप आहे. आता जसजसे दिवस होईल, आता हे पहिली शिप आहे, हे बघा, हे पहिल्या शिपीचा हरभरा आहे. आता उद्याला आपल्याला दुसऱ्या शिपीतला दिसेल, मग समोर तिसऱ्या शिपीतला दिसेल. असं जसजसं आपलं ओलीत गेलेलं आहे तस तसं प्रमाणे आपल्याला हरभरा दिसायला सुरुवात होईल. उद्या इथे जास्त प्रमाणात हरभरा दिसेल आपल्याला. ना आपला हरभरा पाच इंच खोल आहे शेतकरी मित्रांनो, चार ते पाच इंच. आणि वर जर हरभरा पेरला असेल तर तुम्हाला सातव्या आठव्या दिवशी चांगल्या प्रप चांगल्या प्रमाणे हरभरा शेतामध्ये दिसायला सुरुवात होते शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्र कमेंट करतात की आता कोरडो हरभरा किती दिवशी निघतो. कोरडोही हरभरा शेतकरी मित्रांनो जसजसं आपण वाई करतो, पेरी करतो, ओल कमी होते, तर नंतर ओलीतनी पडल्यानंतर हरभरा निघाल्यानंतर त्याची वाढ थोडी कमी राहते शेतकरी मित्रांनो. जसं ह्या ओलीतला हरभरा आहे, ह्या सपाटाने वाढतो, याला ओल भरपूर राहते, तो पण वाढतो पण हळू प्रोसेस राहते त्याची, तो पण निघतो शेतकरी मित्रांनो. बघा, हे बघा, आहे, हे बघा, एकट दुक्कट निघायला सुरुवात झालेली आहे आपल्या हरभऱ्याला. आता तुम्ही पण हरभरा पेरून घ्या, लवकरात लवकर गहू पण पेरणी करून घ्या. आणि आता आपलं पूर्ण शेत शेतकरी मित्रांनो पंधरा दिवसात पूर्ण हिरवं होईल. हे बघा, इथे पण निघालेला आहे बघा, ताशी नाही लागलेला आहे आपला हरभरा. हे बघा, आहे. आता उद्याला चांगल्या तऱ्हेने हरभरा आपल्याला दिसून येईल, म्हणजे कुठे कुठे ताशी लागेल, कुठे कुठे म्हणजे टवटव दिसेल असं हरभरा. आता दिवस जसजसे दिवस होणार याला तस तसं आपल्याला हरभरा दिसणार शेतकरी मित्रांनो. आता एकट दुक्कट दिसायला आहे, म्हणजे आपण जेव्हा पेरणी करतो ना तेव्हा सारखी पेरणी होत नाही, कमी जास्त खोल बियाणं जाते. बघा, ऐ इकडे बघा, इकडे आहे, निघालाच आहे हरभरा. खोल पेरणी आहे आणि जास्त काही पाणी दिले नाही आपण. आणि शेतकरी मित्र कमेंट करतात की पाणी तास द्यावी, आपल्या जमिनीनुसार पाणी द्या शेतकरी मित्रांनो. म्हणजे जमिनीनुसार म्हणजे जमिनीले पाणी न देता पिकानुसार पाणी द्या. म्हणजे आपल्या जमिनीला पाणी किती सहन होते, म्हणजे बदाळ भाग असेल किती पाणी द्यायचं, माथेगळ असेल पाणी निसरा करणारी जमीन असेल तर किती पाणी द्यायचं, याच्यानुसार तुमचा अंदाज ठेवा शेतकरी मित्रांनो. आणि तुमच्या जमिनीचा अंदाज तुमच्याच अनुभव असेलच तुम्हाला. जसं माझी जमीन वरचा भाग काळ्या आहे आणि खालचा भाग मुरमाटी आहे. मुरमाटी जरी असला तीन घंटे पाणी सफिशियंट आहे. म्हणजे कसं डिझेल इंजिनचं पाणी आहे, पाणी जास्त फेकतं आणि यावर्षी जास्त पावसामुळे जमिनीतला ओलावा अजूनही कायम आहे, तर जास्त पाण्याची आवश्यकता नाही आहे. तसंच हरभरा पीक हे कमी पाण्याचं पीक आहे. बघा, एकदा का पेर साधली आपली, एकदा का झाडाची संख्या शेतामध्ये असली का नक्कीच आपल्याला उत्पादनात उतारा येतो शेतकरी मित्रांनो, ॲव्हरेज पण लागते. हे बघा, आहे आता उद्या याच्यापेक्षा संख्या जास्त दिसणार झाडाची, दिवसेंदिवस हरभरा निघत जाणार. ह्या जर हरभरा आता सातव्या आठव्या दिवशी नसता दिसला तर थोडंसं असं वाटत होतं का बा निघणार की नाही निघणार, कारण की सातव्या आठव्या दिवशी काही ना काहीतरी एकट दुक्कट दिसायलाच पाहिजे. नाही सातव्या दिवशी आठव्या नवव्या दिवशी काही ना काहीतरी हरभरा निघ दिसायलाच पाहिजे. तर आता आपली हरभऱ्याला सुरुवात झाली आहे शेतकरी मित्रांनो निघण्या निघायला. व्हिडिओ येत राहतील, तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.